M P S C exam preparation या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन आम्ही आपल्या चॅनलवर देत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी काही महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहणार आहे की जे क्वेश्चन्स आधीच्या एक्झाम्समध्ये आलेले आहेत किंवा येणाऱ्या कोणत्याही एक्झामसाठी हे क्वेश्चन्स अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोठे स्थापन झाले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबई. मुंबई या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र स्थापन झालेले होते. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र कोठे स्थापन झाले? तर या प्रश्नाचे उत्तर देखील मुंबईच आहे. मुंबई येथे महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र स्थापन झालेले होते. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता आहे? तर महाराष्ट्राचा राज्यपक्षी हा हरावत, की ज्याला हरियाल या नावाने देखील ओळखले जाते, की जे एक कबुतराची जात आहे आणि हा महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? तर महाराष्ट्राचा राज्यप्राणी हा शेकरू नावाची खार आहे. स्पर्धा परीक्षांसाठी हे पॉईंट्स महत्त्वाचे आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते? तर महाराष्ट्राचे राज्यफूल हे ताम्हण, की ज्याला मोठा बोंडारा या नावाने देखील ओळखले जाते. ताम्हण हे महाराष्ट्राचे राज्यफूल आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? तर महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण हे गंगापूर येथे आहे. स्पर्धा परीक्षांसाठी हा पॉईंट महत्त्वाचा आहे. महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती? तर महाराष्ट्राची राज्यभाषा ही मराठी आहे. स्पर्धा परीक्षांसाठी एखादे राज्य, त्या राज्याची राज्यभाषा यावरती देखील खूप वेळा क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत, त्यामुळे आपल्याला हा पॉईंट लक्षात ठेवणे गरजेचे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती? तर महाराष्ट्राची राजधानी ही मुंबई आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी काही महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. तर परत एकदा आपण या सर्व क्वेश्चन्सचे रिव्हिजन करूया. महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोठे स्थापन झाले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबई. महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र कोठे स्थापन झाले? तर या प्रश्नाचे देखील मुंबई उत्तर आहे. महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता आहे? तर महाराष्ट्राचा राज्यपक्षी हा हरावत, की ज्याला हरियाल नावाने ओळखले जाते. महाराष्ट्राचा राज्यप्राणी हा शेकरू नावा जातीचा खाऱ्याचा प्रकार आहे. महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते? तर महाराष्ट्राचे राज्य फूल हे ताम्हण, की ज्याला मोठा बोंडारा या नावाने देखील ओळखले जाते. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? तर महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण हे गंगापूर येथे स्थापन झालेले होते. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती? तर महाराष्ट्राची राज्यभाषा ही मराठी आहे. आणि महाराष्ट्राची राजधानी कोणती? महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे असे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत राहतात. तर तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज की जे स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे आहेत ते आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळ मिळतील.
तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडचे बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटून जातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.